कडगी समाज आहे, माळी समाज आहे.
मी मराठा समाज बोलतो, तर तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून मंचावर होतात.
260 260 260.
हो, ओबीसीचे नेते म्हणून तुम्ही मंचावर होतात आणि ओबीसी बचाव आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी होतात.
हो.
मग आता मराठा मतदारांना तुमच्या आरक्षणाला तुमचं समर्थन असणार आहे का?
माझं मी तुम्हाला नाही नाही, एक मिनिट, मी सांगू इच्छितो की मराठा उमेदवार रिंगणामध्ये आहेत, त्यांना मराठा समाज गावात येऊ देत नाहीये. अनेक गावामध्ये मराठा तरुणांनी माझं स्वागत करून माझ्या सभा लावल्या, मला त्या चहा पाजला, घरी नेऊन जेवू घातले. पण उलट पक्षी मराठा उमेदवार जे भाजप आणि काँग्रेस मराठा समाज करून याच्यापेक्षा छत्रपती शिवरायांचा Maharashtra मध्ये हे याच्यापेक्षा चांगलं काय घडू शकत
म्हणजे मराठ्यांना ओबीसी मध्ये घ्यावं याबद्दल समर्थन दिसतं.
नाही. सध्या बाळासाहेब आंबेडकरांची आणि वंचित बहुजन आघाडीची स्पष्ट भूमिका आहे, त्यांनी तसं वेळोवेळी स्पष्ट केलं आहे. मराठा समाजाला सुद्धा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज पत्रकार परिषद आहे. माझ्यासोबत शिवाभाऊ नरंगले, राजेश्वरजी हत्तीअंबिरे साहेब पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत. दिनांक 19 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता नांदेडच्या नवीन मोंढा येथे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा उमेदवार अविनाश भोसीकर यांच्या प्रचारार्थ इथं होणार आहे दुपारी 12 वाजता. या सभेला या ठिकाणी श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर आणि पक्षाचे राज्याचे सर्व पदाधिकारी हे उपस्थित राहणार आहेत आणि या ठिकाणी उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी येणार आहेत.
आपण काँग्रेस वर आता टीका केली आहे की काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे, काय सांगाल?
हे सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे. काँग्रेसमध्ये असलेले विद्यमान 3 आमदार, माजी आमदार, जिल्हाध्यक्ष ही सगळी मंडळी भाजपचे खासदार अशोकराव चव्हाण यांचेच ते कट्टर समर्थक आहेत आणि अशोकराव चव्हाणांनी केवळ भाजपचा विजय व्हावा म्हणून या सगळ्या लोकांना काँग्रेसच्या एका आजारी उमेदवारासोबत त्यांना सगळ्यांना ठेवलेलं आहे आणि म्हणून हे सगळं बी टीमचं काम काँग्रेस करत आहे. असली खरी लढाई ही भाजप आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा विजय निश्चित आहे.
तुम्ही म्हणता की ओबीसी समाज नांदेड जिल्ह्यामध्ये 10 लाख मतदान आहे, मग ते मतदान तुम्ही रूपांतर कसं करणार तुमच्याकडे?
हो. मी ओबीसीचा स्वतः मी ओबीसीमधून येतो. साहेबांनी मला तिकीट देताना ओबीसी या विषयाचा विचार करून मला तिकीट दिले आणि ओबीसीचा मी केवळ जन्मानं नाही तर मी ओबीसीसाठी लढा लढलेला आहे. मी नरसीला 6 महिन्याखाली श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली ओबीसीचा महामेळावा घेतला होता आणि ओबीसीच्या सगळ्या आंदोलनामध्ये मी सक्रिय राहिलेलो आहे. ओबीसीवर जिथं जिथं हल्ले झाले, ओबीसीवर जिथे जिथं अन्याय झाला तिथं रात्री बेरात्री मी धावून गेलेलो आहे. त्यामुळे ओबीसी समाजाचा प्रचंड मोठा पाठिंबा मला त्या ठिकाणी आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.